हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये नवीन दिवसासोबत नवीन सुरुवात घेऊन मी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर काल यांची रात्री झोपतानाची मस्ती तुम्ही बघितली, तर सकाळचे सव्वा सहा वाजले होते. यांना सगळ्यांना परत मामाच्या गावी, त्यांच्या मामाच्या गावी जायचं होतं, म्हणजे माझ्या मावशीच्या गावी जायचं होतं. त्यासाठी सकाळी सकाळी लवकर उठले होते. त्यानंतर ही माझी एक बहीण छान मस्त गरमागरम पोहे बनवत होती सकाळी सकाळी. बघू शकता छान मस्त असा कांदा कापलाय, मिरची कापली, पोहे भिजत घातलेले आहेत. तिला म्हटलं अगं पोहे कुठे दिसेना, तू पोहे करते. आणि ती म्हटली हे बघ इथे पोहे आहेत. तर मग छान मस्त मी आज तिच्या हातचे पोहे खाल्ले, खरंच खूप सुंदर बनवले होते. गावाकडची आणि बहिणीच्या हातची चव काही वेगळीच असते नाही का, या गोष्टीचा अनु अनुभव मी घेतला. त्यानंतर बघू शकता इथे त्यांची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे, यांची मस्ती चालू आहे आणि हिची तयारी झालेली होती. बाहेर खूप जास्ती पाऊस चालू होता, त्यामुळे मग कपडे घरातच सुकत घातलेले होते. आणि शिवमला त्यांच्या सगळ्यांसोबत एन्जॉय करायला मज्जा वाटत होती, पण काय करणार, जावं तर लागणारच आहे. तर त्या सकाळी सकाळी त्यांची मस्ती चालू होती आणि शिवमला म्हटलं त्यांच्यासोबत मज्जा करून घे, कारण आता ते आत्ता गेले की परत कधी भेटतात आपल्याला ते माहीत नाही. त्यानंतर त्यांची तयारी वगैरे झाली. भावाची दूध काढायची घाई चालू होती आणि हा रुद्र आहे बरं का, खूप आगाऊ आणि स्पेशल हे म्हणू शकताय तुम्ही. सगळ्यात छोटा आहे पण मस्त आहे. छोटा पॅकेट बडा धमाकावाला फिलिंग असते ना, ती येते. त्यानंतर मग शिवम म्हटला, म्हणजे जसं त्यांच्या मुलीने माझा मेकअप केला होता तसंच तोही मज्जा करणार होता तिची, पण तो आला माझ्याकडे. त्यानंतर त्यांनी रुद्रला पावडर वगैरे लावली आणि हे एन्जॉय करायचे दिवस आहेत, खरंच खूप छान आहे. मला असं वाटतं की हे लिमिटेड गोष्टी असतात, म्हणजे शहरातले लोक या सगळ्या गोष्टींसाठी आसुसलेले असतात, लोकांच्या भेटीसाठी, ओढीसाठी. खरं तर आज माझे पप्पा असते तर खरंच खूप छान वाटलं असतं पप्पांना. माझे पप्पा कायमस्वरूपी म्हणायचे मामाच्या गावी जा, मावशीच्या गावी जा, भेटा या. पण पप्पा असताना हा असा योग कधी आला नाही. कदाचित पप्पा असते तर अजून छान वाटलं असतं. त्यानंतर मग त्यांना बस स्टॉपवरती सोडवण्यासाठी मी गेले. खरं तर मला जेव्हा मम्मी सोडवायला येते तसं वाटतं ना, तसंच मलाही आत्ता वाटत होतं की खूप काहीतरी सुटतंय, काहीतरी राहतंय मागे असं. त्यानंतर मग आम्ही सगळेच बस स्टॉपला गेलो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे आत्ताचे व्हिडिओज आवडत आहेत का? मी ज्या मेमरीज तुमच्यासोबत शेअर करते ते आवडत आहेत का? हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. बघू शकता प्रचंड प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि आजूबाजूला पूर्ण पाणीच साचलेलं आहे.
तर त्यांना बस स्टॉपवरती बसवण्यासाठी जात होते. काल आम्ही ज्या बसने आलो त्याच बसने त्या परत जाणार होत्या. त्याच रूटची बस आहे ती. रुद्रला बघून मला आमच्या कृष्णाची आठवण येत होती. हा सुद्धा कृष्ण आहे, पण छोट्यावाल्या कृष्णाची मला आठवण येत होती. बघू शकताय बस स्टॉपवरती बसलेलो होतो आणि हा प्रत्येक वेळेसचा बस स्टॉप आहे. इथेच आम्ही बसतो, बस येतात जातात आणि इथूनच प्रवास होतो. त्यानंतर <laughs> रुद्राने चपला खराब केल्या होत्या. तिला म्हणते मी दुसरीकडे नळ आहेत, पण ती तिथल्याच पाण्यात ते धुवून घेत होती. त्यानंतर बस आली. जशी जशी ती जवळ येते तसं तसं वाटतं की आपला माणूस आपल्यापासून आता लांब जाणार आहे. खरं तर हा योग परत कधी येईल हे माहीत नाही आहे, पण परत परत ह्या गोष्टी व्हायला हव्यात, परत परत सगळे भेटायला हवेत, सगळे छान गोड राहायला हवेत, सगळ्यांनी एकत्र यायला हवं. ह्या सगळ्या गोष्टी वाटतात, पण मोठ्यांनीही तितकंच मनावर घ्यायला हवं. जितकी लहान मुलं मनावर घेतात तितकंच सगळ्या मोठ्यांनी मनावर घेतलं तर कुटुंब एकत्र कायमस्वरूपी राहतं, ते तुटत नाही. त्यानंतर त्या सगळ्या गेल्या, त्यांना सोडून आलो. शिवम असं म्हणत होता की आपण का नाही जाते, आपल्याला पण जायचं आहे, आपली बॅग का तू का नाही घेतली, आपण पण त्यांच्यासोबत जाणार आहे. त्यांना खरंच खूप आवडलेलं, त्याचं मन तिथे रमलेलं होतं. तो म्हणत होता की दहा दिवस यायचं नाही, बाय बाय, परत परत भेटूयात या गोष्टीचा विचार करून बसला सी ऑफ केलं आणि परत घरी आले. घरी येताना रस्त्यात छान मस्त असे बकरीचे पिल्लं दिसले, मस्त शूट घेतलं. त्यानंतर मी परत घरी आले. सकाळी त्या जात होत्या तेव्हा श भाऊची आंघोळ वगैरे झाली नव्हती, दूध काढायचं होतं, दूध द्यायला जायचं होतं, खूप जास्ती उशीर होणार होता, त्यामुळे मग ओवाळलं नाही. त्यानंतर मग दुपारी सगळं आवरून मी त्याला ओवाळून घेतलं. तो आत्ता ज्या कंडिशनला आहे त्या कंडिशनपासून तो शंभर पटीने प्रगतीच्या मार्गावरती जाऊ देत. मला जे जे सुख नाही मिळाले ते त्याच्या वाट्याला येऊ देत. प्रत्येक गोष्ट त्याला जी हवी आहे ती त्याच्या वाट्याला येऊ देत, त्याला ती प्रत्येक गोष्ट मिळू देत आणि त्याचं पूर्ण कुटुंब कायम स्वरूपी सुरक्षित राहावं, तो व्यवस्थित राहावा अशी देवाकडे मी प्रार्थना करते प्रत्येक वेळेस मनोमन. इडापिडा टळू दे आणि माझ्या भावाचं राज्य येऊ दे. तो जिथे आहे, ज्या कंडिशनला आहे तसाच तो कायमस्वरूपी माझ्या पाठीशी उभा राहो आणि मी कायमस्वरूपी त्याच्या पाठीशी असेल असं मनापासून मी प्रत्येक वेळेस म्हणत असते. चिडते, रागवते, भांडते त्याच्याशी खूप मी, पण तो कायमस्वरूपी माझ्यासोबत असू देत.
त्यानंतर मग मी माझ्या भावाच्या घरी गेले, तिथे ओढा होता. तर शिवम एन्जॉय करत होता त्या सगळ्या गोष्टी. आता मला मागचं आठवून कसं तरी वाटतं आहे, कारण मी तीन चार वर्षापूर्वी दिवाळी रक्षाबंधनचे व्हिडिओ शूट केलेले होते आणि त्या सगळ्या व्हिडिओंमध्ये पप्पा होते. खरं तर अजून काही गोष्टी शूट केल्या असत्या तर पप्पांच्या बऱ्याच आठवणी माझ्यासोबत राहिल्या असत्या असं वाटतं. पण असं जेवढ्या आहेत तेवढ्याही खूप आहेत. पप्पा पप्पांचं असं झालं त्या वर्षी. बाकी मी ओवाळलं बाकीच्यांना, पण नंतर मी तुमच्यासोबत ते शेअर केलं नाही, कारण प्रत्येक वेळेस सोबत शेअर करत असते. अमोलदादाचा फोटो होता, पप्पांचा फोटो होता, पण ते सगळे फोटोच आहेत. ते कदाचित प्रत्यक्षात माझ्यासोबत असते तर अजून जास्त आनंद झाला असता. त्यानंतर आम्ही बायजा दिदीच्या घरी आलो. तिथे छान शिवमने सुरका मारून चहा वगैरे पिला. खरं तर तो असा कधी चहा पित नाही, कब्बशीने चहा पिण्याचा प्रयत्न करत होता तो, पण तो प्रयत्न अयशस्वी झाला त्याचा, त्याला काही पिता आला नाही. बशी उचलून बघितली, जमली नाही, परत खाली ठेवली आणि परत कपात चहा ओतला आणि पिला. म्हणजे तो सुरकण असा पिऊन बघत होता, त्याला काही ते जमतच नव्हतं. तर मैत्रिणींनो, आजचा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. त्यानंतर संध्याकाळी भरपूर प्रमाणात पाऊस झाला, त्यानंतर मी काही शूट घेतलं नाही, त्यामुळे बघू शकताय तुम्ही भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे, तुंबलंय सगळीकडे पाणी. तर अत्यंत वाईट परिस्थिती आहे, पण काही करू शकत नाही, नाविलाज आहे. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.